असू दे, असू दे.
मैदानाच आहे.
हां, तर व्हिडिओ करता काय? ह्यातून करा. चालू आहे.
अहो दादा, हातात काटे वगैरे काहीच नाही की. नाग आहे.
हा, नाग आहे म्हणून नाग असे नाग आहे ते. तो का बघा, ते नाग आहे.
बघू.
तो का नाग
अहो, केवढा फणा काढलाय.
हो, महादेवाचा नाग आहे हो.
काय काय म्हणते ते?
बरणी घेऊ, बरणी आणा.
बरणी बरणी.
बरणी द्या बरणी.
कुठली बरणी आता आमच्यात कुठली बरणी आहे?
ते बरणी झाकणाची पाहिजे बघा, ढकणाची.
पोतं दे, पोतं दे पण.
आई, पोतं दे ना, पोतं पोतं दे.
पोतं देऊ?
द्या द्या.
अयो, कसला फणा काढलाय, बापरे.
काय विचार किती साप आहे का काय आहे?
काय काय आहे हो ते?
नाग आहे ना.
नाग आहे.
असे नाग आहे म्हणलो की मी.
हा, मी तुला म्हटलं ना नाग आहे म्हणून. मी तुला मेसेज केलता बघ, नाग आहे बघूनच मेसेज केलता.
असे नाग आहे ते.
आई शपथ.
हा, नाग आहे ते.
नाग नाग आहे.
तो का महादेवाचा आहे.
कसं कसं करायला बघ की दादा तर.
ढकणाचं बरणी द्या म्हणा काकूला. नाही मग.
तिकडे मॅक्स दंगा करायला.
बरणी द्या म्हणा.
तसं पण
बघ की कसं बसवलंय.
तो का कसं करते.
पोता गेले का आणायला?
गेल्या आई, गेल्या आणायला.
त्यांना भीती वाटत नाही असं उभारले म्हणून ते टाकतात.
बघ की.
गौरी, जरा लांब जा की तुला सांगायचं.
थांब, त्यांचा व्हिडिओ त्यांचा व्हिडिओ करायले रे.
हेडफोन घातलाय? हेडफोन घातलाय?
बरणीचं नाव आहे.
नाही.
आवाज कमी कर.
पोतं कशाला आणलं हो?
सांग.
हां, बोल.
काय तर असतं ढकन
बोल.
वर येते.
येत नाही ते असं धरतात ते.
हां, हो हो हो, देतो देतो.
त्याच्यावर जास्त
हां हां, ठीक आहे.
मागे
झूम करते, झूम करते.
अगं दा, हा पण मोबाईल आहे ना माझ्या हातात.
हो, कसला मोठा आहे रे.
नाग आहे आई तो. आईकडे दे.
आई घे, धर.
आई, नाग आहे तो.
हो. होय, अरे बघ की.
कसले पोते दिले असते उघडाना पण
ते ढक्कनाचं द्या म्हणलं होतं मी.
अरे, आपल्यात असलीच पोती दादा. दादा, केवढा मोठा फणा काढलाय त्यानं माहित आहे?
होय, बघितलं. ते हे केलं पाहिजे आई त्याला.
गेला गेला. गेला.
ते हे केलं पाहिजे. आता पेडिग्री
नाही गेला.
बरणी द्या हो काकू.
खाऊन आहे अजून ताकद वाढणार त्याची.
रिकामा आहे. दादा, तू चेष्टा करू नकोस रे. <laughs> तुला चे- चेष्टा कशी सुचत्या?
बघ की, चेष्टा सुटते. मगाचपासून तो ते करायला लागलाय, चेष्टाच चालू आहे.
तू ते पेडिग्री खाऊ.
झालं.
नेला.
काय ते तुमच्या फाटका लागले, खाली पत्रा मारून घेतलं पाहिजे.
करा.